माणगाव शेजारी गोवेल, त्या गोवेला गावात विकत घेतलेली भवानी तलवार आहे. तलवारीला नाव आहे, तलवारी दिल्या नाही, नाव आहे. जगदंबे तलवार इंग्लंडला आहे, तिला 172 हिरे मानकं मोती लावले. आता सांगा, 172 हिरे मानका मोती या तलवार लढाई होते का? होऊ शकत नाही. जरा 12वीचे विद्यार्थी हात वर करा बघ, आपल्याकडे किती 12वी आहे का कोण? 11वी, 11वीचे 10वी कमी, 10वीवाले, 9वी.
कमी.
चला हात घ्या खाली. मला सांगा, तुम्ही सांगू नका, बालवाडीला पहिला धडा कुठला होता? पहिला पहिला धडा. दुसरीला भिंतीवर नावं लिहिण्यापेक्षा बेंचवर नाव, आमची मुलं बेंचवर नावं लिहित नाही. कारण कुठलाही बेंच कॉलेज शाळेमध्ये जाऊन बघा, सगळा कोरा करकरीत आहे, फक्त करकटनी कोरलाय. नाही, बेंचवर नावं लिहिण्यापेक्षा आई वडिलांच्या गुरुजनांच्या मनातल्या आजपासून जो नाव लिहिता दिसेल त्याचं नाव अफजल खान राहील. काय राहील? आणि जी मुलगी नाव लिहिल तिचं नाव बडी बेगम साहेबा होईल. काय होईल? चालेल का? म्हणून नावं लिहायची. हा, गरीब नावच लागायचं, लगेच टाकायचं नाही तर सवय असते रस्त्यावर नाव टाकायची. अत्यंत महत्वाची शिवरायांची तलवार इंग्लंडला आहे. आतमध्ये जी तलवार आहे ती स्वराज्याच्या चौथ्या सेनापतींची आहे. पहिले मानकोजी दहा तोंडे, सगळ्यांचे चेहरे माहित का? पहिले तो चेहरे तिकडे करायचे, चला इकडे करा. पहिले मानकोजी दहा तोंडे, दुसरे नेताजी पालकर, तिसरे प्रतापराव गुजर, वेढ्यात वीर दौडले सात, आणि चौथे आंबेराव मोहिते. खंबीर तो हंबीर, गाव कराड शेजारी तळबीड, सोयराबाईंचे भाऊ, राजाराम सख्खे मामा. ही बघा, हिला उकळीची तोप म्हणतात. हातामध्ये न्यायचे. आपले आजोबा पंजोबा अशी शस्त्र उचलायचे. ही तोप, हिला बांगडी तोप, हिला म्हणतात पहार. तुम्ही सगळ्या शेतकऱ्यांच्या मुली मुलं आहात, आपल्या पहार माहिती आहे. किंवा आपले मंडपवाले घरामध्ये मंडप लावतात तेव्हा खणण्यासाठी वापरतात, पहार म्हणतात. अशा पहाराने मावळे काम करायचे. इकडे उकळीची तोप, परत ही पहार आहे. तुम्ही तुमच्यापैकी याच्या आधी शिवतीर्थ रायगड कुणी बघितलाय का? नाही. आता शिवतीर्थ रायगडवर जाणार आहात. आपल्यामध्ये कृपा करून सांगा, आमची मुस्लिम मुलगा किंवा मुलगी किंवा शिक्षक कोणाचा हात वर करा प्लीज. एक, दोन, बाळा इकडे बघ, तीन, चार, इकडे बघा. ही डिझाईन कशी दिसते दरवाजाच्या वरची?
मस्जिद.
नाही, ती सांगणार. ईदगाह काय म्हणतात हिला? ईदगाह. काय ईदगाह म्हणजे काय करता? ईदगाह पशी नमाज पडतो आपण. काय करतो? असं डिझाईन असेल त्याला नमाज पडता ईदगाह म्हणतात. आहे का ईदगाह सारखी डिझाईन? तुम्ही आता रायगडला गेला तर जगदीश्वराचं मंदिर बघा सर, मस्जिदीसारखा आकार आहे. का बरं? तर राजे हे दोन्ही धर्माचे आदर करायचे, हा पुरावा आहे. मी माझ्या मुस्लिम मुली किंवा मुलं बांधवांना का विचारलं? ईदगाह फक्त ते सांगू शकतात, हिंदू मुलं मुली सांगू शकतील का? नाही सांगू शकत, कारण ईदगाह त्यांना माहित नाहीये. म्हणजे डिझाईन ही ईदगाह सारखी आहे का नाही बघा.
मी शिवराय दोन्ही धर्माचे आदर करायचे. रांगेनी मंदिरात जायचं, मूर्ती शिवलिंग बघायचं, हंबीरराव मोहिते तलवार बघायची, परत आपली पायताना घालायची. मी बाहेर उभा आहे, तिथे या. अजून 200 पायऱ्या जायचे. बोर होतंय का? नाही. उठा. मुली पुढे.